Audio Jungle.
नमस्कार, kumuda टीव्हीमध्ये आपलं स्वागत आहे. आज दोन्ही सदनामधलं अधिवेशन पुढे ढकलण्यात आलं, कारण शिवशंकरप्पा यांचं निधन झालं आणि त्यांना श्रद्धांजली वाहून सर्व काँग्रेस नेते दावणगिरीला गेले. म्हणजे जनतेनं भरलेला आजच्या दिवसाचा दोन कोटी रुपये टॅक्स वाया झाला, चुराडा झाला. दोन्ही सभासदांनी असं न करता शिवशंकरप्पा यांना सदा श्रद्धांजली देऊन सदन पुढं चालवण्याचं होतं, पण ते न करता सदनाला तहकुबी दिली. अहो, तुम्ही हे अधिवेशन म्हणजे काय टुरिंग टॉकीज समजला का हो? असा मनमानी कारभार करताय. उत्तर कर्नाटकामध्ये बेळगावमध्ये सुवर्णसौध बांधण्याचा उद्देश होता बेळगावचा आणि उत्तर कर्नाटकाचा विकास. एक दहा दिवसाला एकवीस कोटी रुपयाचा खर्च, त्याऐवजी अधिवेशन न करता एकवीस खेड्यांचा विकास करा. गेली चौदा वर्ष गुणिले भागाकार केला तर शंभर कोटी रुपये खर्च झालेत आणि हे शंभर कोटी जर शंभर खेड्यासाठी विकासासाठी केलं असतं तर ती शंभर खेडी सुधारली असती. गेले पाच दिवस तुम्ही फक्त सीएमच्या खुर्चीबद्दल भांडताय. उत्तर कर्नाटकात विकासाच्या नावानं बोंब. जर असं मनमानी कारभार करणार असाल तर बेळगावमध्ये आम्हाला अधिवेशनच नको असं जनता सांगते. आणि पत्रकार या नात्यानं मी तुम्हाला विचारू शकतो की तुम्ही अधिवेशन कशासाठी घेता? पिकनिकसाठी कशासाठी घेताय? जर मनमानी कारभार करणार असेल तर बेंगळुरूमध्ये बसून करा. आता येणाऱ्या पाच दिवसामध्ये उत्तर कर्नाटकाचा विकास झालाच पाहिजे, अन्यथा पुढचं अधिवेशन ही जनता म्हणते पुढचं अधिवेशन आम्हाला नको, काही गरज नाही आम्हाला अधिवेशनच्या आणि एकवीस कोटी रुपये खर्च करण्याची, कारण आम्ही कष्टानं टॅक्स भरलेला असतोय. याचा विचार तुम्ही करणं गरजेचं आहे. तुम्हाला निवडून दिली ही जनतेची चूक आहे का हो? तर असं न करता येणाऱ्या पाच दिवसात किमान उत्तर कर्नाटकाच्या विकासाबद्दल बोला आणि उत्तर कर्नाटकाचा विकास करा. kumuda tv share करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. Kumuda T V, bureau news, Belgaum.